बुलढाण्यात raj thakrey यांच्यासमोरच कार्यक्रमात गोंधळ. मनसे अध्यक्ष raj thakrey विदर्भ दौऱ्यानिमित्त बुलढाण्यात दाखल झालेले. बुलढाण्यात raj thakrey मंचावर आल्यावर जोरदार घोषणाबाजी सुरू झाली असताना त्यांच्या समोरच कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ उडाल्याचे पाहायला मिळाले. शेगाव येथील मंगल कार्यालयात raj thakrey कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांच्याशी संवाद साधत आहेत.
मी मेळावा घ्यायला आलेलो नाही. हा माझा काही संवाद दौरा नव्हे. सर्वसाधारणपणे दिवाळीनंतर विधानसभेच्या निवडणुका लागतील आणि त्या विधानसभेच्या निवडणुकांच्या साठी म्हणून हा माझा मराठवाड्यापासून सुरू झालेला हा चाचपणी दौरा आहे. विधानसभेची निवडणूक बुलढाणा जिल्ह्यामध्ये आपण लढवली पाहिजे का नाही पाहिजे? नुसत्या हो सगळ्या गोष्टी होत नसतात, कळलं का? मी तुमचा सर्वांचा उत्साह समजू शकतो, परंतु त्याच्यासाठी जे काही काम करायला लागतं ते काम करण्यासाठी म्हणून मी इथे आलेलो आहे. मला ज्या आपल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांशी मला चर्चा करायची आहे त्यांच्याबरोबर चर्चा करायला मला जर तुम्ही संधी दिली तर मी आल्याचं निष्पन्न काहीतरी होईल. तुम्ही कोणाच्याही नावाने घोषणा दिल्यात तरी त्याचा तिकीट कन्फर्म झाला तर समजू नका, ते होणार नाही. आणि जेवढ्या जोराने ओरडाल तेवढं कापलं जाईल.
पालम महाविकास आघाडीतर्फे बदलापूर अत्याचाराविरुद्ध काळ्या फिती लावून निषेध निवेदन करण्यात आले. पालम येथे महाविकास आघाडीतर्फे निषेध नोंदवत निवेदन दिले. अमानुष पद्धतीने मुलींवर महिलांवर अत्याचार वाढत असतानाच राज्यातील गृह मंत्रालयाची वचक कमी झालेली दिसते. नुकत्याच काही दिवसांपूर्वी बदलापूर येथे झालेल्या घटनेचा पालम भारतीय राष्ट्र काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षाच्या वतीने काळ्या फिती लावून सदरील घटनेचा निषेध व्यक्त केला. गोंदियातील तिरोडा, अर्जुनी, मोरगाव आणि भंडारा जिल्ह्यात तुमसरची जागा राष्ट्रवादी काँग्रेसची आहे, असे अनिल देशमुख यांनी म्हटलं आहे. नागपूर जिल्ह्याच्या नरखेड तालुक्यात बेलोना गावात अरविंद बांबल हा कार्यकर्ता राहत होता. ग्रामपंचायतीने बळजबरीने त्याचे अतिक्रमण काढले. कारण होतं की ग्रामपंचायतीच्या भ्रष्ट कारभाराबद्दल त्याने तक्रारी केल्या होत्या.
असं आहे की नागपूर जिल्ह्यामध्ये नरखेड तालुक्यामध्ये बेलोना नावाचं एक गाव आहे. त्या गावामध्ये एक धनगर समाजाचा अतिशय चांगला कार्यकर्ता अरविंद बांगल, अरविंद बांबल हा बेलोना गावचा अतिशय तरुण कार्यकर्ता होता.
बांबल.
तिथल्या जी ग्रामपंचायत होती त्या ग्रामपंचायतच्या लोकांनी त्याचं बळजबरीने अतिक्रमण काढलं. कारण हे होतं की त्या ग्रामपंचायतच्या भ्रष्ट कारभाराबद्दल त्यांनी अनेक तक्रारी प्रशासनाला केल्या होत्या आणि म्हणून यांनी आपल्या विरुद्ध तक्रारी केल्या म्हणून त्याचं अतिक्रमण काढण्यात आलं. गेल्या जवळजवळ 17, 18, 20 वर्षापासून तो त्या ठिकाणी ती जागा त्याच्या ताब्यात होती आणि म्हणून अशा पद्धतीनं त्यांनी तक्रार केल्यामुळे त्याचं अतिक्रमण काढल्यामुळे त्यांनी वारंवार सांगितलं की मी महिन्याभरामध्ये माझा अतिक्रमण जे काय आहे जागा खाली करतो, पण त्यांनी बुलडोझर वगैरे आणून त्याचं अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हा अरविंद बांबल यांनी मग या जाचाला कंटाळून स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांनी स्वतःला जाळून घेतलं आणि म्हणून त्याची हे वडील आहेत, हे भाऊ आहेत, हे आई आहेत त्यांच्या.
हे भाऊ आम्ही समाज.
आणि या पद्धतीनं बाकी सर्व तिथले जे प्रमुख कार्यकर्ते आहेत, बाकी आजूबाजूच्या गावचे धनगर समाजाचे किंवा बाकी सर्व समाजाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यामध्ये अतिशय आक्रोशाची भावना त्या ठिकाणी होती. पण अशा पद्धतीची घटना झाल्यानंतर अजून त्या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून कोणतीही कारवाई झाली नाही. त्या ठिकाणी जिल्हा परिषदचे सदस्य आहेत उकेश चव्हाण. उकेश चव्हाणांच्या दबावाखाली ग्रामपंचायतने ही कारवाई केली अशा पद्धतीचा आरोप त्या ठिकाणी होत आहे. आणि उकेश चव्हाण हे भारतीय जनता पार्टीचे असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांच्यावर आणि त्यांनी जे काम केलं त्यांच्यावर कारवाई होत नाही. म्हणजे अतिशय तरुण अशा अरविंदनी स्वतःच्या अंगावर पेट्रोल टाकून स्वतःला जाळून घेतलं तरी पोलीस त्यामध्ये काही कारवाई करायला तयार नाही. त्याच्यामुळे या बाबतीत पोलिसांनी नियमानुसार लवकरात लवकर कारवाई करावी, लवकरात लवकर कारवाई करावी यासाठी मी स्वतः SPच्या ऑफिसमध्ये जाऊन त्यांना निवेदन देऊन त्यांना या सर्वांतर्फे विनंती करणार आहे की त्यांनी या बाबतीत लवकरात लवकर कारवाई करून आज आमचा जो तरुण सहकारी होता अरविंद बांबल, त्याच्यावर ज्या पद्धतीनं त्यांनी स्वतःला जाळून घेतलं त्यांच्या त्रासापायी, त्याच्यामुळे ज्यांच्या त्रासापायी त्यांनी स्वतःला जाळून घेतलं त्यांच्यावर कठोर कारवाई करावी यासाठी मी स्वतः त्याचे भाऊ आणि आई आणि बाकी सर्व जे आमचे धनगर समाजाचे वंचितचे आमचे आहेत, बाकी सर्व पक्षाचे लोक एकत्र येऊन त्या निमित्तानं आवाज उठवत आहेत आणि स्वतः जाऊन मी SPना तशा पद्धती विनंती करणार आहे.
सर, हिंदी में यही बताइए.
एक मिनिट. UPS scheme जी आहे ती महाराष्ट्रात UPS scheme
त्याच्या बाबतीत अजून एक सांगतो, त्यांनी या अरविंदला जेव्हा दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं, त्यांनी तशा पद्धतीचं डाईंग डिक्लेरेशनसुद्धा दिलं आहे. म्हणजे त्या मृत्यू व्हायच्या पहिले सुद्धा त्यांनी पोलिसांना आपलं डाईंग डिक्लेरेशन दिलेलं आहे. मृत्यू व्हायच्या पूर्वी त्यांनी आपल्या त्याचा व्हिडिओसुद्धा काढलेला आहे. त्याच्यामध्ये सर्व गोष्टी त्यांनी सांगितल्या. इतकं असताना सुद्धा पोलीस कारवाई करत नाही.
वसंतराव चव्हाण यांचे आज हैदराबाद येथील किस्म हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान निधन झाले. मित्र कसा असावा तर वसंतरावांसारखा. वसंतरावांच्या जाण्याने परिसराची, जिल्ह्याची मोठी हानी झाली. चव्हाण कुटुंबियांवर दुःखांचा डोंगर कोसळला. त्यातून चव्हाण कुटुंबाला सावरण्याची शक्ती मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, अशी भावना प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी यावेळी व्यक्त केली.
माझे आणि त्यांचे नातेसंबंध तर होतेच, पण नात्याच्या पलीकडची माझी आणि त्यांची मैत्री होती. 1992ला पहिल्यांदा दोघंही आम्ही जिल्हा परिषदेला निवडून आलो आणि त्यापूर्वी आम्ही दोघंही ज्यांच्या त्यांच्या गावचे सरपंच देखील होतो. 1992च्या आधीपासूनची मैत्री आजपर्यंत आमची चालत आली. मी कालच वसंतरावजीच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी हैदराबादला गेलो आणि कुटुंबियांना सांगितले की प्रगती होते. रात्री उशिरा मी नांदेडला पोहोचलो आणि सकाळी ही अतिशय वाईट बातमी मला समजली. मित्र कसा असावा तर वसंतरावासारखा. एका मित्राला मी मुकलो. वसंतरावच्या जाण्याने परिसराची, जिल्ह्याची खूप मोठी हानी झाली. चव्हाण कुटुंबियावर जे दुःखाचा डोंगर कोसळला त्यातून सावरण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. थांबतो.
अशाच बातम्या पाहत रहा News Marathi 24x7 मध्ये. नवा भारत नवा विचार.